मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी शब्दडोंगर भाग 5 पाहणार आहोत. आपल्याला एक चित्र दिलेलं आहे आणि त्या चित्रावर आधारित शब्दडोंगर आपल्याला बनवायचा आहे. चला तर मग, खुर्ची, खुर्ची आहे, ही खुर्ची आहे. पुढचं वाक्य, ही आमची खुर्ची आहे. ही आमची खुर्ची छान आहे. परत एकदा पाहूया. खुर्ची, खुर्ची आहे, ही खुर्ची आहे, ही आमची खुर्ची आहे, ही आमची खुर्ची छान आहे. फुलपाखरू, फुलपाखरू आहे, हे फुलपाखरू आहे, हे रंगीत फुलपाखरू आहे, हे रंगीत फुलपाखरू छान आहे. परत एकदा पाहूया. फुलपाखरू, फुलपाखरू आहे, हे फुलपाखरू आहे, हे रंगीत फुलपाखरू आहे आणि हे रंगीत फुलपाखरू छान आहे. पुढचा शब्दडोंगर बघूया. पेन्सिल, ही पेन्सिल, ही पेन्सिल आहे, ही माझी पेन्सिल आहे, ही माझी पेन्सिल छान आहे. पेन्सिल, ही पेन्सिल, ही पेन्सिल आहे, ही माझी पेन्सिल आहे, ही माझी पेन्सिल छान आहे. यानंतर आंबा, आंबा, आंबा आहे, हा आंबा आहे, हा गोड आंबा आहे, हा माझा गोड आंबा आहे.
परत एकदा पाहूया. आंबा, आंबा आहे, हा आंबा आहे, हा गोड आंबा आहे आणि शेवटी हा माझा गोड आंबा आहे. त्यानंतर घेऊया माठ. माठ, माठ आहे, हा माठ आहे, हा छान माठ आहे, हा खूप छान माठ आहे. परत एकदा पाहूया. माठ, माठ आहे, हा माठ आहे, हा छान माठ आहे आणि शेवटी हा खूप छान माठ आहे. धन्यवाद बालमित्रांनो, आज आपण मराठी शब्दडोंगर भाग 5 पाहिलेला आहे.